टीम पाडतो आमचा ग्राउंड.
संख्यांना.
अशोकदा.
दवन्ना.
अजयदा बोल, अजयदा पुढे बोल.
कोण गेलं? अजनाला घेतलं ना.
हा बोल भावाजी.
तो रेड टी शर्ट वाला होता तो गेला.
गावडे येऊ का?
हा मग तो दे मला.
थांब. हो, तर आपल्या 2 मिनिटात निर्णय चेंज झाला. आपल्याला गौऱ्या शेठ भेटले म्हणून लगेच गाडीवर बसलो आणि चाललो आता कुठेतरी. क्रिकेट खेळतो, टीम पाडत होतो.
गोरेगाव स्टेशनला.
गोरेगावला चाललो होता मित्राला घ्यायला. तर गौऱ्या, काय बोलू शकतोस तू?
काय बोलणार आता तुमच्याकडे सगळं काय?
काय आमच्याकडची हालत, होली कशी होती?
तुमचं गाव म्हणजे खूपच मजा येते. होळीला पण खूप मजा येते. म्हणून तर मी इथे माझी एक्झाम असून मी इथे थांबलोय.
आणि तुझा खूप खूप आभारी आहे की तुझा एक्झाम होती तरी पण तू इथे थांबला, पण मजा आली ना पण?
हा, खूप मजा येते इकडे.
अरे, आमच्या गावी आलो आणि मजा नाही आली असं होऊ शकत. तर रोड बघून घ्या आमचा. तर हा पाठी दिसतोय तो हायवे आहे. आमच्या गावाला टचच हायवे आहे पुरा. तर आम्हाला काही तकलीफ नसते की कुठे जायचं असेल तर गाडी नाही. आमच्याकडे टायमा टायमा मिनिटा मिनिटाला गाड्या असतात. समुद्र 30 किलोमीटर आहे इथला आणि पाण्याची सोय आहे सगळं. आमच्याकडे काही नाही अशी कमी कोणतीच नाही आम्हाला भासत, म्हणून आम्हाला खूप मजा येते गावी आल्यावर. गावी आलो की असं वाटतं की परत मुंबईला जावंच नाही, पण जावं लागतं कारण आपलं कॉलेज तिकडच आहे ना. कॉलेजची आठवण येते, कॉलेजची आठवण नाही, कॉलेजच्या पोरांची आठवण येते. जरा त्यांच्यासोबत पण आपलं मन लागलंय ना, म्हणून त्यांची पण आठवण येते आपल्याला. नजारा बघून घ्या तुम्ही. बाई. तर इथनं आमचा गोरेगाव स्टेशन 5 किलोमीटर आहे. 5 किलोमीटर स्टेशन आहे. तिथे जरा याचा भाऊ येतोय, त्यालाच आणायला चाललोय. उद्या लग्न आहे ना स्वप्नाचा, त्यासाठी चाललोय. तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती. तर आता आपण एंट्री मारली आहे गोरेगावात, दाखवतो तुम्हाला.
हा आमचं गोरेगाव आहे. रिक्षा लागतात ना ते लोणेरला जायला रिक्षा लागतात इथनं. आणि हा बस स्टॉप आहे. आणि इथे पुढे कॉलेज आहे, गोरेगावचा फेमस कॉलेज आहे. इकडे पोलीस चौकी आहे, गोरेगाव पोलीस चौकी. आणि इकडे फेमस म्हणजे गाजलेला, म्हणजे बहुतेक तर आमच्या गावातले इथेच शिकून गेले ह्या शाळेमध्ये. हा 12वीपर्यंत कॉलेज आहे. ह्याचं नाव NM Joshi Vidya Bhavan आहे. हा सरळ रोड जातो तो लोणेर आहे. आणि आता आपण इकडे गोरेगाव स्टेशनच्या इकडे जाऊ. तर आता आपण पोहोचलो गोरेगाव स्टेशनला. इकडे स्टेशन आहे, मालगाडी थांबली, आपली ट्रेन येऊन गेली वाटतं. कुठे आहे रे? इकडे आलं गोरेगाव स्टेशन. तर आपण पोहोचलो गोरेगाव स्टेशन. ते बघा पोरा खेळतायत. आता जाऊन आणि आपण पण खेळू. मगाशी खेळता खेळता आपण पळालो. हे बघा खेळतायत सगळे, आपण गेले ना सोडून. एक राऊंड मारून आलो आम्ही. टाटा. ए हाय करो गाईज लोक, हाय हाय. तर आपण येऊ आता थोड्या वेळात खेळायला. हे बघा, हे पाहुणा बघा. तर आता आपण जाऊ गावात. सोप्याचा बॅनर लागला तिकडे. गाव बघून या बाईक गाडी कोणाची लागली रे मधी? आमचा हिरो हिरो गेला. तर इकडे पोरं खेळत आहेत. आता आपण आलो खेळायला. आपल्यासाठी आता कुठल्या टीम मध्ये जागा आहे बघूया. या टीम मध्ये की त्या टीम मध्ये? ए कोण हा? कुठे मारला? आउट आउट भाऊजी आउट. टप्पी काय आउट नाही ना? ए दे इथे दे, थांब मी जातोय. गावरे पकड.
बाहेर गेले ना चौका नाही. तुझं पण सांगतो आम्ही. नाही आता पोरं बोलली ना, पांड्याला विचार, सगळ्या प्रत्येकाला विचार. काय नाही माझ्या सांग. गावचा असो ना तो मुंबईत असो, काय नाही फरक नाही पडत काय.
चौकार काय जात नाही, एवढे प्लेअर लावले, कसा चौकार जाणार सांगा तुम्ही?
अगं तू मी असं नाही, सगळ्या सारखं कोणत्या असू दे.
कसा चौकार जाणार कसा? ट्राय दाखवतो एक बॉल.
तर तुम्हाला आमच्या ग्राउंडचा मुआयना करून देतो. हा आमचा ग्राउंड बघून घ्या, ग्राउंड बघून घ्या. त्याच्यावर दोन दोन मिनिटांनी गाडी येते. तर हा स्टंप, इकडनं स्टंप. ओ my God, हे बॅट्समन आमचे त्या खालचे मस्त गाजलेले बॅट्समन होते. आणि हा ग्राउंड इकडनं आहे, तिथना स्टंप आणि हा इथे एक स्टंप आहे. आणि बॅट्समन बॅटिंग करतो त्या साईडनी. हो, आणि हे फिल्डर आहे त्यांचे. आणि जी व्हाईट लाईन दिसते ना, ही व्हाईट लाईन, ह्या व्हाईट लाईनच्या ह्या साईडला आउट, ह्या साईडला पडला तर not out. आणि यस, तर ही आहे ना हा गतिरोधक, ही चौकाराची लाईन आहे.
लाईन दाखव, लाईन दाखव बंटू.
इथनं चौकार, ह्याच्या पुढे गेला की चौकार. आणि हे लाईनमॅन, लाईनमॅन हाय करा, लाईनमॅन, हे लाईनमॅन आहेत. आणि हे बघा, ही इकडची पण तसंच आहे. ह्याच्या इकडे बाहेर पडला रोडच्या, ह्या रोडच्या बाहेर पडला तर आउट, इकडे पडला तर चौकार. आणि आमचं ग्राउंड एकदम मस्त. अशा दोन दोन मिनिटांनी गाड्या येत राहतात, पण त्या गाड्या आमचं काय उकडू शकत नाही. ते जाऊ दे आता, जास्तच हुशार करत होता, जाऊ दे. मग ग्राउंड बघून घ्या. ए आउट आहे, ए ए हट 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 हट, ए आउट आहे. काय काय
जाऊ दे, असं पण काय उकडणार.
चिडक्या चिडक्या नाही तर काय, चिडक्या झाला. पप्पाची ठेवला भातचा कॉल. गाडी तुटल.
ए ए ए, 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 ए. चला, मॅच संपली, सगळ्यांनी घरात जा आपल्या आपल्या.
गगन बॉल.
हे मॅच संपली, सगळ्यांनी घरात जा.
दोन मॅच.
हे गाडी आली.
अजून काय जिंकवलं? दोन मॅच जिंकवला.
अरे वाईट
वाईट टाकला. वाईट म्हणजे त्याने गुगली मारत होता,
गुगली मारत होता. जा ना मग. इथे काय आहे?
त्यांचा आलाय पुढं. आम्ही जेवायला येणार.
दर्शन फर्शन ठेव इथं.
आम्ही फक्त जेवायला.
कधीच्या मध्ये दिली का?
कधीच्या मध्ये डेली, ए कधीच्या मध्ये डेली, कधीच्या मध्ये डेली.
लक्षणं वेगळी होती. लक्षण म्हणजे बोलत नव्हतो बाबा, तिथं कुठं फाडलेलं काय नाही. माझा सोड, फाल्याची लक्षणं वेगळी होती त्या दिवशी.
बॅट घेऊन मार, बॅट घेऊन मार, बॅट घेऊन मार.
लय उंगली.
ए, हा चल.
पुढे चला.
लखन कॅच सोडली तर गेलास. हे फेक सागरदा. हे लवकर गाडी येते सागरदा. हे उडव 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 सागरदा उडव. हे घे घे रवंदा घे, हे घे रवंदा घे, घे तू घे. वाकव वाकव. उडव एकदा, उडव उडव. हा परत. ए ना.